सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. तर हे ड्रॅगन फ्रूटची बाग आपण बघत आहात. सर थोडं फिरवून दाखवा कशा पद्धतीचे आहे. तर हे जे ड्रॅगन आहे तो प्लॉट किती वर्षाचा आहे, त्याच्यानंतर त्याचा रिझल्ट कसा आहे, ते पूर्ण आपण या या प्लॉटचे मालक त्यांना आपण विचारणार आहोत. तर सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रतीक अडसूळ आहे. राहायला मी अं, भालगावमध्ये, तालुका बार्शी.
बर
अं, ही बाग आता सध्या दोन वर्षाची झाली आहे. अं, आणि मी सुरुवातीपासूनच ग्रीन प्लॅनेटचे औषधं वापरत आलो आहे ह्या बागेत आणि मला ॲक्च्युली खूप चांगला रिझल्ट मिळाला आणि आता तुम्ही बघू शकता अं, बागेची कंडिशन वगैरे.
बर बर. आता शेतकरी बांधवांनो, हा प्लॉट जो आहे दोन वर्षाचा, फक्त आणि फक्त दोन वर्षाचा आहे. तर सरांनी सुरुवातीपासून म्हणजे लागवडीपासून ते आतापर्यंत टोटली ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट, आणि जर गरज जर पडली तर आपण रासायनिक प्रोडक्ट ह्याच्यामध्ये घेतो, असं पूर्ण शेड्यूल आहे. सर मला ह्याच्यातून हे सांगायचं आहे, हे जे ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरले त्याच्यामध्ये काय काय वापरले सरांनी, आपण त्यांना माहिती विचारू. सर काय काय वापरले आपण सुरुवातीपासून?
अं, सुरुवातीला जेव्हा मी बाग लावलेली तेव्हा मला असं रेकमेंड केलेलं की एकोणीस एकोणीस आणि ह्युमिकची ड्रेंचिंग करावी सुरुवातीला, म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ फास्ट व्हावी बागाची.
हम्म बर
तर त्याच वेळेस मला रोहन सर भेटले आणि मग त्यांनी मला रेकमेंड केलं नायट्रोकिंग प्रीमियम, नायट्रोकिंग ग्रो आणि प्रीमियमचं ड्रेंचिंग करायला.
हम्म बर
तर अ, तेव्हा मी फर्स्ट टाईम, मला माहीत नव्हतं ग्रीन प्लॅनेटच्या औषधाबद्दल, आणि तेव्हा मी फर्स्ट टाईम जेव्हा ती ड्रेंचिंग केली अ, तेव्हाच मला दोन तीन दिवसात अचानकच अ, जो टवटवीतपणा दिसला त्या बागेत आणि जी ग्रोथ दिसली ती मला म्हणजे रासायनिक एकोणीस एकोणीसमध्ये पण अ, दिसली नव्हती आणि कशातही दिसली नव्हती. आणि त्या क्षणी मला ते कळालं की अ, जे अ, हे प्रोडक्ट्स आहेत ग्रीन प्लॅनेटचे ते खरंच खूप इफेक्टिव्ह आहेत. आणि अ, सगळ्यात बेस्ट म्हणजे तर की हे सगळे अ, सेंद्रिय आहेत, ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आहेत, म्हणून अशी भीती पण नाही राहायची की माझी जमीन खराब होणार आहे का काय होणार आहे का कसंही. आणि ते रिझल्ट बघून मला एकदम आश्चर्य झालं. मी म्हटलं की हे शक्यच कसं आहे, म्हणजे सेंद्रिय प्रोडक्ट असून म्हणजे एकोणीस एकोणीसला मॅच करणारं मला पॉवर मिळते. आणि प्लस जे हिरवटपणा आलेला त्या दिवशी मी जे जेव्हा ते बघितलेलं म्हणजे डोळ्याने, मला खरंच विश्वास नव्हता झाला. आणि त्या दिवसापासून मी जो ग्रीन प्लॅनेटचा फॅन झालोय तो आतापर्यंत मी ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट्स वापरतो.
ठीक आहे. तर या ग्रीन प्लॅनेटच्या प्रोडक्टमध्ये सरांनी भूमी पॉवर आपलं वापरलेला आहे, त्याच्यानंतर नायट्रोकिंग वापरला वापरलेला आहे, प्रीमियम वापरलेला आहे, ब्लूम वापरलेला आहे आणि रूट गार्ड. एकंदरीत सगळेच प्रोडक्ट सरांनी वापरलेले आहेत आणि आपण सरांच्या तोंडूनच रिझल्ट पाहतोय. तर सरांचं म्हणणं आहे की एकोणीसशे एकोणीसला पण तोड देणार आपल्याकडे टोटली प्रोडक्ट आहेत. तर सर मला असं विचारायचंय, अजूनही जे फूड सप्लिमेंट करणारे शेतकरी आहेत ते अजूनही रासायनिककडे जास्त भर आहे त्यांची, कारण का रिझल्ट फास्ट भेटतो, त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
हम्म. हम्म. हम्म.
अं, रासायनिक खतनी नेहमी भीती राहतेच की अं, जमीनची पोत खराब राहील, जमीनचे जीवाणू मरून जाईन. त्याच्यामुळे आपण सेंद्रियकडे जेवढं वळलं तेवढंच आपल्या बागेसाठी पण चांगलंच राहतं आणि दोघांचं बॅलन्स ठेवलेलं सगळ्यात बेस्टच राहतं. म्हणजे रासायनिक पण वापरा, पण त्याच्याबरोबर अं, आपण जेवढं सेंद्रिय वापरू शकतो ते ते सेंद्रिय पण वापरा. म्हणजे शेणखत टाका, मल्चिंग करा, ग्रीन प्लॅनेट्स ग्रीन प्लॅनेट सगळे कंपनी सगळे प्रोडक्ट्स आहेत ते प्रोडक्ट्स वापरा. आणि अं, आतल्या आत आपलं हृदय प्रसन्न राहतं की आपण काहीतरी चांगलं काम करतोय, चांगले सेंद्रिय प्रोडक्ट्स वापरतोय, पर्यावरणासाठी पण चांगलं आहे, आपल्या सेहतसाठी पण चांगलं आहे, आरोग्यासाठी पण चांगलं आहे, सगळ्यांसाठीच चांगलं आहे, म्हणून आनंद मिळतो असे सेंद्रिय. तर आता ड्रॅगनमध्ये सगळ्यात एक मोठी समस्या आहे ती ती जी आहे ती फंगसची आहे. तर अं, जर आपण हिवाळ्यात अं, थंडीमध्ये नीट फंगसचा मॅनेजमेंट केला नाही तर तो उन्हाळ्यात जास्त प्रमाणात वाढतो आणि पुढच्या वर्षी फ्रुटिंगमध्ये अजून फंगसचा स्प्रेड सुरू होऊन जातो. तर अं, आणि ते साईजमध्ये पण अं, बऱ्यापैकी अफेक्ट करतं फंगसमध्ये आणि फळाची क्वालिटी वगैरे पण अं, बऱ्यापैकी अफेक्ट होते फंगसमुळे. तर अं, त्यासाठी प्रिव्हेंटिव्ह स्प्रे घेणं म्हणजे जमिनीतनं पण अं, औषधं सोडणं पण खूप गरजेचं आहे. जसं की आता ग्रीन प्लॅनेटचं रूट गार्ड आहे, ते पण खूप इफेक्टिव्ह आहे. जे मी फर्स्ट वर्ष मी वापरलेलं रूट गार्ड आणि त्याच्या पुढच्या वर्षी मला बिलकुल काही फंगसचा अटॅक नव्हता झाला, पण नेक्स्ट इयर मी अं, विसरून गेलेलो रूट गार्ड वापरायचं. तर त्याच्यामुळे काय झालं की लगेच तो फंगस वाढला आणि तो माझ्या कंट्रोलच्या बाहेर गेला. म्हणून अं, ह्या वर्षी मी ठरवलंय की म्हणजे न विसरता अं, खालनं रूट गार्डची ड्रंचिंग करावी, कारण की रूट गार्डमध्ये खूप अं, चांगले अं, घटक असतात फंगसला कंट्रोल करण्यासाठी. जसं की सरांनी मला सांगितलं तर ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बरेच वेगळे वेगळे अं, सेंद्रिय घटक असतात जे ज्यांनी अं, तो फंगस कंट्रोल होतो. तर अं, हा.
तर बघा, गेल्या वर्षी सरांनी रूट गार्ड वापरलं होतं आणि यावर्षी वापरलं नाही, त्याच्यातला देखील डिफरन्स सरांनी स्वतः सांगितलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, या शूटिंगच्या माध्यमातून आम्हाला एवढंच सांगायचंय की आपली जी मानसिकता तयार झालेली आहे की रासायनिक रासायनिक आणि रासायनिक याच्या व्यतिरिक्त रिझल्ट येतच नाही, तर रासायनिक अधिक ऑर्गॅनिक मिक्सिंग केल्यामुळं रिझल्ट येतो का नाही, त्याच्यानंतर पिकावर येणारे बुरशीचे अटॅक असतील, मावा असेल, तुडतुडे असेल, जे काही अटॅक असतील, रोगजंतू आहेत, त्याला सुद्धा कव्हर करायची कॅपॅसिटी ऑर्गॅनिक मध्ये आहे आणि ते म्हणजे ग्रीन प्लॅनेट या कंपनीच्या प्रत्येक प्रोडक्ट मध्ये आहे. बरोबर ना सर?
हो, एकदम बरोबर.
ठीक आहे. बघा, आपण लागण देखील बघू शकताय, पूर्ण लागण दाखवा. सर, सध्या गेल्या वर्षीपेक्षा लागण किती टक्के व्यवस्थित आहे?
अं, गेल्या वर्षीपेक्षा डेफिनेटली आता फळ वाढलंच आहे, कारण की बागेची साईज पण अं, जास्त झाली, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त झालं फळांचं. तर गेल्या वर्षी एक अं, साधारण तीन टन माल निघालेला. ह्या वर्षी मी अपेक्षा करतोय की अं, एक आठ टन पर्यंत, सात आठ टन पर्यंत माल निघेल.
गेल्या वर्षी तीन टन निघाला होता, यावर्षी सर अपेक्षा करत आहेत आठ टन प्लस झाला पाहिजे. तर सर, बाग तर छान आहे, सुंदर आहे. तर रासायनिक आणि ऑर्गॅनिक याच्यामधला खर्चाचा थोडा डिफरन्स सांगता का?
अं, तसं बघितलं गेलं तर अं, थोडंसं असं मला वाटतं की अ, जवळपास सेमच असतं, पण थोडंसं ऑर्गॅनिकमध्ये मला असं वाटतं की जास्त कॉस्ट होऊ शकतो, पण तो कॉस्ट कसा होऊन जातो, तो कव्हर होऊन जातो रिझल्टमध्ये. कारण काय, ऑर्गॅनिकचे फायदे खूप आहेत आणि ते सगळ्यांना माहितीच आहेत त्याचे फायदे काय काय आहेत. अ,